ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
सावंतवाडी तालुक्यातील कारिवडे येथील जागृत देवस्थान श्रीदेवी कालिका माता जत्रोत्सवानिमित्त आणि इन्सुली येथील श्रीदेवी माऊली पंचायत देवस्थान येथे विशाल परब त्यांच्या सुविद्य पत्नी वेदिका परब यांनी भेट देऊन सपत्नीक दर्शन घेतलं. या मंगलमय वातावरणात विशाल परब यांनी देवी कालिका मातेचं दर्शन घेतलं. यावेळी वेदिका परब यांनी देवीची ओटी भरून गावच्या आणि परिसराच्या विकासासाठी आणि सुखशांतीसाठी देवीला साकडं घातलं. जत्रेनिमित्त आलेल्या अनेक ग्रामस्थांची आणि भाविकांची त्यांनी यावेळी आस्थेने विचारपूस केली. तसंच इन्सुली येथील श्रीदेवी माऊली पंचायतन देवस्थानालाही त्यांनी भेट दिली. तेथेही विधिवत पूजा करून त्यांनी देवी माऊली चरणी नतमस्तक होत आशीर्वाद घेतले. दोन्ही ठिकाणी ग्रामस्थांकडून विशाल परब आणि वेदिका परब यांचे स्वागत करण्यात आले. गावातील जत्रा आणि देवस्थानं ही आपली संस्कृती टिकवून ठेवण्याचे काम करतात. अशा पवित्र ठिकाणी नतमस्तक होऊन आत्मिक समाधान लाभले, अशा भावना विशाल परब यांनी यावेळी व्यक्त केल्या.